इंडिगोचे अनेक विमानं रद्द झाल्यामुळे नागपूरवरून दिल्ली, मुंबईला जाणाऱ्या इतर कंपनीच्या ज्या फ्लाईट्स आहेत त्यांचे तिकिटाचे दर जे आहे ते गगनाला भिडलेले आहे. नागपूरवरून इंडिगोच्या ज्या काल वेगवेगळ्या ठिकाणी फ्लाईट जात होत्या त्या 10पेक्षा जास्त फ्लाईट्स रद्द झालेल्या आहे. प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागलेला आहे. अचानक मागणी वाढल्यामुळे एअर इंडियानं तिकिटाचे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढवलेले आहे. म्हणजे नागपूर मुंबई तिकिटाचा दर जवळपास 25,000पर्यंत गेलेला आहे. नागपूर दिल्ली 25 ते 40 हजारापर्यंत तिकिटाचा दर आहे. नागपूर ते कोलकाता 42,000 रुपयापर्यंत तिकिटाचे दर जे आहेत ते गेलेले आहेत. तर नागपूर ते पुणे 45,000 ते 75,000 रुपयापर्यंत तिकिटाचे दर जे आहे ते जाऊन भिडलेले आहे. नागपूर हैदराबाद जे पूर्वी 6,000 ते 7,000 रुपयाला तिकीट मिळायचं ते आता 50 ते 55 हजार रुपयाला तिकीट झालेलं आहे. आपण हे दृश्य या ठिकाणी बघू शकतो. गेल्या 2-3 दिवसामध्ये अनेक फ्लाईट जे आहेत त्या रद्द झालेल्या आहे. प्रवाशांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागलेला आहे. ज्या इतर कंपन्यांच्या फ्लाईट्स आहेत, विमानं आहेत, त्यांचे दर मात्र आता गगनाला भिडलेले आहेत. नागपुरात हिवाळी अधिवेशन आहे, मोठ्या प्रमाणात लोक नागपुरात येणार आहे, नेते मंत्री येणार आहेत आणि त्यासोबतच लग्नाचं सीझन आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जे आहे ते तिकिटाचे दर जे आहे ते गगनाला भिडलेले आहे आणि इंडिगोच्या अनेक फ्लाईट्स रद्द झालेल्या आहेत, त्यामुळे या दरात आणखी वाढ झालेली आहे. इंडिगोचे विमानं रद्द झाल्यामुळे इतर विमान कंपन्यांनी तिकिटाचे दर गगनाला भिडलेले आहे, मोठ्या प्रमाणात वाढवलेले आहे. सर, क्या रेट्स है और क्या फ्लाइट्स की दिक्कत आ रही है?
हम लोग की एक्चुअली अभी तक कम से कम 6 फ्लाइट मिस हो चुकी है और हम लोग की कल आज, सॉरी, आज मॉर्निंग रायपुर से इंदौर के लिए थी फ्लाइट, बट वो भी कैंसिल हो गई। फिर हम लोग ने तत्काल में इधर से नागपुर से करवाया।
और एयर इंडिया के कितने रेट्स है तिकीट के?
एयर इंडिया के तो हम लोग को 40 से 45 हज़ार रुपये सिर्फ ये इंदौर का लग रहा था। हाँ जी, तो फिर हमने मतलब देखा कि थोड़ा मोड़ा कम कम जहाँ पर मिल जाए तो वहाँ से करवा लिया। फिर हम लोग ने गाड़ी करवा के इधर आया, फिर यहाँ से हम जा रहे हैं अभी इंदौर हम।
कहाँ से आए आप अभी?
अभी हम लोग छत्तीसगढ़ से आए हैं, बिलासपुर से।
क्या हुआ फ्लाइट्स का?
फ्लाइट कैंसिल हो गई, अचानक मैसेज आया कि आपकी फ़्लाइट कैंसिल है, तो हमारा इवेंट है इंदौर में, जाना ज़रूरी है, तो हमने तुरंत गाड़ी करके नागपुर आ गए। नागपुर से भी हमारी फ़्लाइट है।
एयर इंडिया का कितना टिकट है?
अभी एयर इंडिया का 40 से अप्रॉक्स 50,000 दिखा रहा है, 45,000 तक दिखा रहा है।
क्या परेशानी हुई आपको?
अभी सर बहुत लूट मचा है एयरलाइंस में, सच बताऊं तो बहुत ज़्यादा लूट मचा है। पूरे सारे लोग बहुत परेशान चल रहे हैं। हमारा इवेंट है इंदौर में और हम परेशान होकर यहाँ पे आए हैं। अभी रायपुर से हमारी फ़्लाइट कैंसिल हो गई, 10 बजे की फ़्लाइट थी हमारी, वो कैंसिल हो गई, तो उसके वजह से अब हमको यहाँ आना पड़ा। और यहाँ पे भी फ़्लाइट महंगी मिली, लेकिन मजबूरी है, क्या कर सकते हैं। अब मजबूरी का एयरलाइंस फ़ायदा उठा रही है, 40-40 50-50 हज़ार में अब टिकट्स बेच रही है, तो सारे लोग परेशान हैं अभी तो। और हमारा इवेंट का काम है तो हम लोग तो हमारा जाना उस दिन सेम डे पे पहुंचना बहुत ज़रूरी रहता है।
रायपूर छत्तीसगडवरून ही सगळी टीम आलेली आहे. तिथनं यांची इंडिगोची फ्लाईट्स होती, परंतु ते विमान रद्द झालेलं आहे. आता त्यांना इंदोरला जायचं आहे. 40,000 45,000 रुपये तिकिटाचे दर आहे असं ते सांगतात आणि जवळपास 300 किलोमीटरचा प्रवास करून ते नागपूरला आले आणि नागपूरवरून आता विमानानं इंदोरला जात आहे. तिकिटाचे दर मात्र गगनाला भिडलेले आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.